बाबा तू. जे काहीच नाही आहे त्याचा आपल्याला केवढा अहंकार. त्यामुळे असा अहंकार ठेवून आपण ग्रंथ जर वाचायला लागलो तर काही कळणार नाही. हे 10व्या अध्यायात सांगितलं. आता काय भगवंत सांगताय, अर्जुन ऐकतोय, तरी रणांगण आहे म्हणून थोडक्यात सांगितलेलं. अर्जुनाने विचारलं, विभूती सांगितल्या, पण सगळ्या विभूती एका ठिकाणी मिळतील असं काहीतरी सांगा, मला पाहता यावेत. भगवंताना अर्जुनाला लढायला प्रवृत्त करायचं होतं. लढायला याचा अर्थ स्वधर्म कर्म करायला प्रवृत्त करायचं होतं. हा हट्टी मुलासारखा ऐकतच नव्हता. एक झालं की दुसरं, एक झालं की दुसरं. नवल पिसे लागले आहे असं म्हटलेलं आहे ज्ञानेश्वर महाराजांनी. भगवंताना अर्जुनाचं पिसं लागलेलं आहे, वेड लागलेला आहे. बऱ्याच वर्षांनी आईला एखादं मूल झालं म्हणजे ती त्याच्या पाठीमागे जशी धावती, ते म्हणेल ते करायचं, ते म्हणेल ते करायचं, तसं भगवंत अर्जुनासाठी करत होते. त्याचं कारण त्यांना अर्जुनाकडून हे काम करून घ्यायचं होतं आणि त्या निमित्तानं ही भगवद्गीता जगाला सांगायची होती. अर्जुन निमित्त मात्रम भव सव्यसाचीन, ते युद्धाच्या वेळी त्यांनी सांगितलंय. पण इथं गीतेच्या दीक्षेने सुद्धा तो निमित्त मात्र झाला म्हणून आपल्यालाच गीता मिळाली. त्यांनी लढ म्हणून लढायलाच लागला असता तर भगवंतांना काही सांगावंच लागलं नसतं आणि हे पुन्हा पुन्हा प्रश्नही विचारले नसते आणि कळलेही नसतं. ते आपल्याला कळलं. त्यामुळे अर्जुनाचे आपल्यावर फार मोठे उपकार आहेत. तर सगळं हे विश्वरूप दर्शन 11वा अध्याय ज्ञानेश्वरांनी पुष्कळ विस्तृत केलेलं आहे. तर माझ्याच ह्याच्यावर सर्व काही आहे, शिवापासून सगळे ऋषी मुनी सगळं काय जे तुला बघायचं आहे ते सगळं बघ. अर्जुनाला बरं वाटलं पहिल्यांदा, छान वाटतंय सगळं बघायला. आणि मग सगळे जेव्हा काळाच्या तोंडात जायला लागलेले दिसले मग घाबरला, तू कोण आहेस तरी कोण, हे सगळं चाललंय कुठे? तर त्यांनी सांगितलं मी काळ आहे. वस्तुतः सगळा भगवंतच आहे खरं म्हणजे. आपण देखील मृत्यू आल्यानंतर घाबरायचं काय कारण आहे, भगवंताकडेच तर जायचं आहे आपल्याला. पण त्या देहाचं प्रेम इतकं महत्व विलक्षण असतं की मृत्यू, अहो नुसते काय कशाला बोलताय असं नाव देखील काढलं तरी लोकांना असं असं होतं अगदी कासावीस मरणाचं नाव. उलट मृत्यू चांगला, सगळ्या कटकटीतून मोकळा. आणि विचार असा करावा, मृत्यू देखील भगवंतच आहे, त्याची विभूती आहे. मृत्यू सर्वहारश्चा, मी तोच आहे, त्यामुळे मृत्यूला घाबरायचं कारण नाही. म्हणून सर्व दाखवलं, पण अर्जुन घाबरला. जा पाणी जा पाणी, तुझं आवर सगळं विश्वरूप मला हे भगवत नाही.
नेणसीच गावंडिया काय कोपो आता धनंजया, काय करावं? अरे जे कुणाला दाखवलं नाही विश्वरूप ते तुला दाखवलं तुझ्यावरच्या प्रेमाने, आणि तू म्हणतोयस हे नको, बरं असू दे, का काम व्हायचंय पुढं, बरं असू दे. म्हणून परत त्यांनी सगुण रूप दाखवलं आणि पुन्हा त्याला पण बजावलं की हे बघ तुझ्या हट्ट आहे म्हणून दाखवलं आहे खरं, पण तू त्या व्यापक रूपाच्या ठिकाणी आपली दृष्टी ठेव आणि सगुण रूपाला भज. हेच भगवंतांना अभिप्रेत आहे. आपण साधना करताना सर्व ठिकाणी तोच आहे असा भाव ठेवायचा आहे. भक्तियोग म्हणताना ज्ञानेश्वरांनी तीच ओवी केली, जे जे भेटे भूत ते ते मानी जे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. सर्व ठिकाणी भगवंतच आहे असा बोध होतोय का? तसा जर बोध होत असेल, आणि नुसतं बोध म्हणजे पुस्तकातला नाही, समोर आल्यानंतर तसे वागता का? का त्यांच्यासमोर छाती पुढे काढूनच आहोत आपण? यस्मान्नो द्विजते लोको लोकांनो द्विजते च या, ज्याचा जगाला कंटाळा येत नाही आणि जगाचा ज्याला कंटाळा येत नाही असं आपलं झालं का? आपल्याला जरा कोणीतरी वेगळी व्यक्ती आली, कशाला आली पिढा, आता कशाला आली, मग ते भगवत भावाचं काय झालं? ते प्रवचनापुरतंच राहिलं, पुढं काही आलेलं नाही, असा अभिप्रेत आहे. म्हणून 12व्या अध्यायाला सुरुवात केल्यानंतर अर्जुनाने पहिला तोच प्रश्न विचारला, एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते. त्याचाच प्रश्न यायचा. तर ह्या ठिकाणी मात्र 12व्या अध्यायाचा जो आहे ते 2-3 लोकांनी वेगळे वेगळे अर्थ केलेले आहेत. काही मंडळी बाहेर म्हणतात की भगवंतांनी या ठिकाणी सगुण का निर्गुण असा प्रश्न विचारून सगुणाला महत्व दिलेलं आहे असं बाहेर बोललं जातं, पण वस्तुतः तसं ते नाही. किंवा ज्ञानेश्वर महाराजांनी एका ठिकाणी दोन वाटा असा शब्द वापरलाय, म्हणजे ह्या वाट्याने जायचं का त्या वाटेने जायचं, निर्गुणाच्या वाटेने जायचं का सगुणाच्या वाटेने जायचं, असा एक विचार आहे. पण विचार एक असा आणखी आहे की दोघांनाही निर्गुणाचा बोध करून घ्यायचाच आहे. योगाच्या अंगाने जा, भक्तीच्या अंगाने जा, आणि तो किंवा हा असं नाही, योगाला भक्तीची जोड पाहिजे, भक्तीला योगाची जोड पाहिजे, दोन्ही मिळूनच गेलं पाहिजे. म्हणजे सोहम बोधावर यायचं आहे आणि मला बोध झाला, मी ज्ञानी झालो असं म्हणून छाती पुढं काढून कॉलर ताट करून उभं राहायचं नाहीये, तर पुन्हा ज्ञानोत्तर भक्ती करायची. तू देव मी भक्त ऐसे करी.
म्हणजे जरी मला बोध झाला असला तरी भगवंता तू तो तूच सर्व सामर्थ्यवान, माझं सामर्थ्य केवढं, पण माझ्या लक्षात आलं की तुझाच अंश मी काय, तुझ्यापेक्षा वेगळा नाही आहे मी, तुझाच अंश आहे, अगदी लहान आहे, तू सागर आहेस मी तरंग आहे. म्हणून 12व्या अध्यायाच्या सुरुवातीला हा भगवंतांना अर्जुनाने प्रश्न विचारलाय, तेव्हा भगवंतांनी त्याला उत्तर देताना म्हटलेलं आहे की भक्ती सहित जे गेलं, नुसता जर का हठयोगाच्या मार्गाने जर गेला तर क्लेशोधिकतरस्तेषाम अव्यक्तात, त्याला जर का भक्ती शिवाय जर योगाची साधना केली तर त्याला कष्ट आहेत जास्त. म्हणून हठयोगामध्ये कष्ट आहेत. आणि भक्तीसहित जो आहे तो राजयोग आहे. भगवंताची प्रार्थना करायची, त्याला भेटायला जायचंय, शांत चित्ताने ध्यानाला बसायचं. म्हणून 12व्या अध्यायात ते सांगून तिथंच हे तेषाम अहम समुद्धर्ता सांगितलं. म्हणजे आधी सुरुवातीला येऊन गेलं उद्धरेत आत्मना आत्मना, आपला आपण उद्धार करावा, आणि इथं म्हणतात तेषाम अहम समुद्धर्ता. दोन्ही कसं काय बरं उलट सुलट? भगवंत एक काही सांगत नाहीत का? एकदा एक सांगतात, एकदा एक सांगतात. संत देखील एकदा एक सांगतात, एकदा एक सांगतात, एकदा एक एकदा एक असं सांगत नाहीत. तो जो उपदेश केलेला असतो तो त्या त्या पातळीवरच्या व्यक्तीला असतो. कोण कुठल्या पातळीवर आहे त्याप्रमाणे त्यांनी तेषामहम समुद्धर्ता असं म्हणताना आधीचा जो श्लोक सांगितला, ये तू सर्वाणी कर्माणी, असं सगळं ज्यांनी केलेलं आहे त्याचा मी उद्धार करतो. म्हणजे सगळं केलेलं जे आहे ना ते त्यांनीच करायचं आहे, तेही भगवंतानी नाही करायचं. मुलापुढे जेवण तयार केल्यानंतर आई घासही भरवील, पण आता आईला जर म्हटलं तूच गिळायचं काम कर, तूच पचवायचं काम कर, तर कसं होईल? आता गिळायचं पचवायचं काम त्या मुलांनी करायचं आहे. तसं ते जे सद्गुरू भेटल्यानंतर साधना सांगतील ते उद्धाराचं काम, त्याच्यासाठी लागणारे जी कष्ट द्यानी आणि कष्ट म्हणजे कष्ट नाही आहेत, पण आपल्याला कष्टच वाटतात ना सगळ्या. एका ठिकाणी बसायचं मांडी न हलवता, आम्हाला सवय झाली सारखी वळवळ करायची, काही न हलवता एक तासभर एका ठिकाणी बसणं कसं काय शक्य आहे? खाली बसायची सवय नाही, खाली उभे नाही सगळं, त्यामुळे बसणंही अवघड आहे. अहो ते नाम घ्यायचं म्हणताय पण इतके डोक्यात विचार येतात, नाम घेणं अवघड आहे, ध्यान करणं अवघड आहे, नाम घेणं अवघड आहे. अहो खाण्यापिण्याचं ना तुम्ही म्हणता, पण घरात केलेलंच असलं म्हणजे खाल्ल्याशिवाय राहत नाही, मग खा. मग खरं म्हणजे परमार्थाच्या नादाला लागूच नका. तुम्ही आपले खा प्या झोपा, हिंडून फिरून या, बरं चाललंय. हे जर करायचं असेल तर काही ना काहीतरी त्याच्यासाठी पथ्य पाळायला पाहिजे, काही गोष्टी सांभाळायला पाहिजे. मुलांनी जर म्हटलं अभ्यास बिभ्यास मी काही करणार नाही, मला आपलं पास करा, चालेल?
तू म्हणलेस म्हणून शाळेत नाव घातलाय, गुरुजींना काय करायचं ते करू दे, परीक्षेलाही मी बसणार नाही आहे, पास झालं म्हणून. आता हल्ली करतात असं काय काय प्रकार, पण आपल्याला ते अभिप्रेत नाही. त्यामुळे इथं उद्धरेत आत्मनात्मानम तेषाम संउद्धर्ता हे दोन्ही एकमेकाला पोषकच आहेत. तू तुझ्याप्रमाणे साधना जेव्हा करशील तेव्हा शेवटी उद्धार करायचं जे काम आहे, आत्मानुभव देण्याचं जे काम आहे ते भगवंत सद्गुरू करतात. ते जीवाची ताकद नाही, ते करण्यासाठी परमेश्वराचीच कृपा. तत्प्रसादात तसंच पाहिजे. म्हणून 12व्या अध्यायात ते सांगितलं. आणि 12व्या अध्यायाच्या श्रेयो हि ज्ञानम अभ्यासात ज्ञानात ध्यानम विशिष्यते इथंपासून ज्ञानकांड सुरू झालं. पहिला, तिसरा, चौथा, पाचव्यात कर्मकांड आलं, मधलं उपासना कांड आलं, आणि आता इथून 15वा अध्याय संपेपर्यंत ज्ञानकांड आलं. श्रेयो हि ज्ञानम अभ्यासात ज्ञानात ध्यानम विशिष्यते, ध्यानात कर्मफलत्यागम, त्यागात शांती. शेवटी शेवट कशात व्हायला पाहिजे? शांती, पराम शांती, शाश्वत शांती असं ज्याला म्हटलेलं आहे, तिथं आपल्याला पोचायचं. त्यामुळे ते पोचण्यासाठी काय करायला पाहिजे सांगितलं. आणि इथून पुढे भक्ताची लक्षणं सगळी सांगितली. अद्वेष्टा सर्वभूतानां संतुष्ट सततम योगी, यो न हृष्यती किंवा न द्वेष्टी न कांक्षती, मानापमानयोः तुल्यम किंवा तुल्य निंदा स्तुतिर्मौनी, सगळी जी लक्षणं सांगितलेली आहेत ही भक्ताची लक्षणं सांगितले. आपण त्याच्यात बसतो का बघावं. आणि मग लक्षात येतं की एकही लक्षण आपल्याला लागू पडत नाही, कारण सगळ्यांचा द्वेष आपल्या मनात आहेच. संतुष्ट कधीही नाही, किती दिलं तरी संतुष्ट नाही. अनपेक्ष सुचिर्दक्षा उदासीनो गतव्यथा सर्वारंभ परित्यागी. अहो आम्ही तर प्रत्येक गोष्ट करताना हे मी केलंय, आणि ते म्हणतात सर्वारंभ परित्यागी. भगवंतानी विश्व निर्माण केलंय, तू आपल्या त्याच्यात बस, तुला दिलेलं काम कर. हे मी केलेलं आहे, माझ्यामुळे हे सगळं झालेलं आहे, असं जर कोणी म्हणायला लागलं तर संत नुसते हसतात, बोलत नाहीत. काय कोण कुणी केलं सुरुवात? म्हणजे सगळी लक्षणं जी आहेत ते अभ्यासण्याची. 13वा अध्याय संपूर्ण अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ. क्षेत्र हे जे दिसत आहे, जाणारं येणारं आहे ते 25 तत्वाचं, 36 तत्वाचं, त्याच्यावर वेगळे वेगळे विचार आहेत. पण हे सगळे जे आहे ते क्षेत्र आहे, आणि त्यात राहणारा जो आहे, देहात राहणारा क्षेत्रज्ञ, ज्याला अधियज्ञ म्हटलं, ज्याला उत्तम पुरुष म्हटलं, ज्याला आत्मा म्हटलं, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी नावं वेगळ्या वेगळ्या अध्यायात घातलेली आहेत. तो जो क्षेत्रज्ञ आहे तो याच्यात आहे. पण 13व्या अध्यायात त्यांनी काय केलं, सातव्या श्लोकापासून पहिल्यांदा प्रकृती क्षेत्राचं वर्णन केलं, मग सातव्या श्लोकापासून 11व्या श्लोकापर्यंत ज्ञानी पुरुषाची लक्षणं सांगितली. आपण जर लक्षण जरी बघायला लागलो तरी स्थितप्रज्ञाची लक्षणं, भक्ताची लक्षणं, ज्ञानी पुरुषाची लक्षणं, कर्म संन्याशी त्याची लक्षणं, कर्मयोगाची, सगळी एकच आहे. एक लक्षण आलं की सगळी बाकीची लक्षणं येतात. म्हणून इथं त्यांनी पहिल्यांदा क्षेत्राचं वर्णन केलं, नंतर मग ज्ञानी पुरुषाचं लक्षण केली आणि त्याच्यावर अज्ञानी. गीतेमध्ये त्यांनी एक अर्धा चरण सांगितलं, ह्याच्या उलट जो असेल त्याला अज्ञानी म्हणा. आणि त्याच्यावर ज्ञानेश्वर महाराजांनी किती ओव्या लिहिल्या आहेत. आणि त्या अज्ञानी पुरुषाचे वर्णन वाचायला लागलं की अगदी आपलं चित्र पाहतोय असं आपल्याला वाटतं. सगळी लक्षणं आपल्याला अगदी फिट्ट लागू पडतात. आणि ज्ञानी पुरुषाची वाचायला लागलं की असं वाटतंय काय कुणाचं असा असतो का मनुष्य कोणी, असं आपल्याला आश्चर्य वाटावं अशी लक्षणं सांगितली. ते झाल्यानंतर ज्ञेय, ज्ञेय जो परमात्मा आहे तो कसा आहे त्याचं वर्णन त्यांनी केले. त्याच्यावर 4-5 श्लोक आहे. तो आत बाहेर कसा भरलेला आहे सर्व ठिकाणी, जसं की ह्याच्यामध्ये विश्वरूप दर्शनात सांगितलेलं आहे ना, सर्वता पाणी पादम जात सर्वतोक्षी सर्वमुखम, हे सगळे जे वर्णन केलं आहे, आत बाहेर सगळीकडे जेवढी मुखं आहेत तेवढी, जेवढे पाय दिसतात ते सगळे त्याचेच आहेत. म्हणजे केवढं व्यापक त्या ज्ञेयाचं स्वरूप सगळं वर्णन करून सांगितलं. ज्योतिषाम अपि तज्ज्योती, हे सगळे 5-6 श्लोक जे आहेत ते त्या ज्ञेयाचं वर्णन करणार आहेत. आणि नंतर मग पुढे पुन्हा प्रकृती पुरुष विचार त्याच्यात आलेला आहे. आणि शेवटी म्हटलंय क्षेत्र क्षेत्रज्ञातलं अंतर जो जाणतो तो मलाच येऊन मिळतो. प्रत्येक वेळेला त्यांचं आश्वासन आहे हे हे करा तो मलाच येऊन मिळतो. आणि हेच आपलं शेवट आहे. जीवानी शिवाला मिळून जायचं आहे, त्यालाच योग असं म्हणतात. नुसतं ध्यानाला बसलो म्हणजे योगी नव्हे. तस्मात योगी भव अर्जुन असं भगवंतानं म्हटलेलं आहे अर्जुनाला. योगी हो म्हणजे ध्यान करत बस नव्हे, योगी हो याचा अर्थ मला मिळून जा. म्हणून ध्यान करणं हे ध्येय नसून साधन आहे, साध्य नव्हे. नाम घेणं हे साधन आहे. या सगळ्या गोष्टी साधन आहेत. त्यांनी साध्य जे साधायचं आहे ते एकरूप होणं आहे. 13वा अध्याय सांगितला. 14वा अध्याय साधनेच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये सत्व रज तम या तिन्ही गुणाची प्रकृती बनलेली आहे आणि त्याचं आपल्या जीवनात किती महत्व आहे हे सांगितलं आहे. सत्वाची लक्षणं सांगितले, रजतमाची लक्षणं सांगितले, सुख ज्ञान हे सत्वाचं लक्षण सांगितले. पण साधा सत्व देखील नाही, शोधित सत्व, शुद्ध सत्वगुणी व्हायला पाहिजे. आणि रजोगुणी आपण आहोत, लोभ आहे, रज प्रवृत्ती ह्याची प्रवृत्ती आहे, कर्म प्रवृत्ती आहे, काही ना काहीतरी सारखं हवं आहे, तृष्णा आहे. हे सगळे जे लक्षणं आहेत ते रजोगुणाचे आहेत. आणि तमोगुणाचं मुख्य लक्षण म्हणजे अज्ञान, प्रमाद, मोह आणि अज्ञान. आणि त्यांनी म्हटलंय पुन्हा की अंतकाळाला ह्याच्यापैकी जो गुण वर्धिष्णू असेल त्याप्रमाणे त्याला जन्म येतो. अंतकाळाच्या वेळेला सुद्धा जर का तो पैसा पैसा बँक बँक करत गेला तर तो कुठेतरी बँकेवर दरवान होणार, बाहेर उभा असतो ना, कारण बँक बँक करत गेला तो आता मेला त्याच्यामध्ये. तेव्हा त्यावेळेला सत्वगुणाचं प्राबल्य हवं असेल तर अखंड सत्वगुणाचे आपण उपासना केली पाहिजे. म्हणून त्याच्यात सांगून गुणातीताची लक्षणं काय आहेत. मांचयो व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते सगुणान समतित्येतान ब्रह्मभूयाय कल्पते. कारण अर्जुनाने प्रश्न विचारला, तू गुणातीत म्हणतोयस, म्हणजे सर्व गोष्टी सत्वरजतमाच्या घडत असताना मी त्या तिन्ही गुणापासून अलिप्त आहे असा बोध होणं याला गुणातीताची अवस्था असं म्हणतात. गुणे गुणेश वर्तंत, गुणगुणामध्ये चाललेलं आहे का, माझा त्याच्याशी संबंध नाही, मला जन्म मरण नाही, माझा त्या त्रिगुणाशी संबंध नाही, असा अलिप्तपणाने राहणारा तो गुणातीत आहे. तर अर्जुनाने प्रश्न विचारला गुणातीताची लक्षणं काय आहेत, मग त्या अध्यायात शेवटचे काही श्लोक आहेत त्याच्यात गुणातीताची लक्षणं सांगितलेली आहेत. तिथं जायचं आहे आपल्याला, हे लक्षात घ्या. 15वा अध्याय सगळा ज्ञानाचाच अध्याय. वृक्षाच्या रूपकाने संसाराचं सगळं वर्णन केलेलं आहे. आणि त्या वृक्ष तोडायचा कसा, असंग शस्त्रेन दृढेन छित्वा. स्वप्न भयानक पडलेलं आहे, ते स्वप्नाला आता काय करायचं, काही नाही, जागं करायचं. त्या स्वप्नातून त्याला जागं केलं की त्याच्या लक्षात येईल की हे सगळं स्वप्न आहे, भिण्याचं काही कारण नाही. तसं जर झालं असंग शस्त्राने त्याच्या लक्षात आलं की ह्या माया हे जे वृक्ष आहे सगळा हा अश्वत्थ, ह्याच्याशी माझा काही संबंध नाही, संपलं. पण हे होतं का? ते होण्यासाठी सगळं करायला लागेल. मग 15व्या अध्यायात ते सांगितलंय सगळं. आणि कुठं जायचंय, ततः पदं तत्परिमार्गितव्यम यस्मिन गता न निवर्तंती भूया. आपण कुठं नाशिकला जातो, सोलापूरला जातो, परत येतो पुण्यात पुन्हा, आणि इकडे जातो पुन्हा परत येतो. हे असं नाही आहे. यद्गत्वा न निवर्तन्ते, ज्या ठिकाणी गेलं असता पुन्हा परत येणं नाही, मिळून गेला त्याच्याशी. आपण मरतो ते पुन्हा जन्माला येतो, कारण वासना घेऊन गेलेलो असतो. आणि हा जो पुरुष जातो तो पुन्हा येण्यासाठी ना तो भगवंताशी एकरूप होऊन जातो. दोन्हीत हा फरक आहे आपल्यात आणि त्यात.
म्हणून त्यांनी त्याच्यात सांगितलं निर्माण मोहा जित संग दोषा, कोण जातो तिथं, ही सगळी लक्षणं ज्याच्यामध्ये आहेत तो तिथं पोचतो. त्याच्यानंतर जीवाचं स्वरूप काय, मम एव अंशा, त्यांनी सांगितलं जीवाचं स्वरूप माझाच अंश आहे जीव याच्यामध्ये, हे त्यांनी सगळं सांगितलेलं आहे. आणि मग सर्व ठिकाणी भगवंत कसा आहे ते बोलताना त्यांनी त्याच्यात सांगितलेलं आहे, यदादित्यगतं तेजो जगत भासयते खिलिम यच्चंद्रमस यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम. चंद्राला सूर्याला जे सगळं तेज आहे माझंच तेज आहे. या भूमीमध्ये गामा विश्वच भूताने, मीच आहे या जमिनीत, म्हणून ही जमीन राहिली आहे. वैश्वानर होऊन मीच राहिलेलो आहे. सर्वस्वच्या हृदि सन्निविष्टो, पहिल्यांदा लांबनं सांगितलं सगळं, पृथ्वीमध्ये आहे, सूर्याचंद्रात आहे, सगळीकडे, आणि मग जवळ सांगितलं तिकडं नको, तुझ्यातच बघ, सर्वस्वच्या हृदि सन्निविष्ट, तिथंच मी आहे. मग आता ओळखायला काय करायला पाहिजे? उत्तम पुरुष पाहायचा आहे, मग त्याच्यासाठी क्षर आणि अक्षर उपाधीचा जो आहे ना बाजूला काढ. द्वाविमो पुरुषो योगे क्षरश्चाक्षर एवच, क्षर आणि अक्षर हे दोन्ही पुरुष बाजूला काढल्यानंतर जो उरतो तो उत्तम पुरुष आहे. आपणही तेच आहोत, तो उत्तम पुरुषाचाच अंश आपण आहोत. पण आपली ही जी देहाची उपाधी आहे, मनाची उपाधी आहे, बुद्धीची उपाधी आहे, मी देह, मी मन, मी बुद्धी, मला असं वाटतं, मला तसं वाटतं, असं जे चाललेलं आहे हे सगळं बाजूला काढून त्या उत्तम पुरुष जो आहे त्या उत्तम पुरुष मी आहे या बोधावर तू ये. म्हणून तिथं त्यांनी शेवटी सांगितलेलं आहे यो मावयम असंमूढो जानाति पुरुषोत्तमम. आणि शेवटी त्यांनी सगळे म्हटलंय की हे जे मी सांगितलंय इदम शास्त्रम इदम उक्तम मया नग, सगळे तुला सांगितलेलं आहे. एतद् बुद्ध्वा बुद्धिमान स्यात् कृतकृत्यश्च भारत, हे तुला जे सांगितलंय ना ह्या सगळ्याप्रमाणे कण कृतकृत्य हो. हे सांगितल्यानंतर 15व्या अध्यायाच्या ठिकाणी पुन्हा गीता संपली. पण पुन्हा 16व्या 17व्या अध्यायामध्ये साधनेला उपयोगी येते. दैवी संपत्ती मिळवायची, आसुरी संपत्ती घालवायची आहे, म्हणून सगळं वर्णन सांगितलंय. आणि त्यासाठी शास्त्राचा आधार घे असं सांगितलंय. शास्त्राच्या अंगाने जायला पाहिजे, शास्त्र सोडून नाही. म्हणून 17व्या अध्यायात पुन्हा त्यांनी तीन प्रकार सात्विक, राजस, तामस, श्रद्धात्रय विभाग येऊन दे तीन कसे आहेत ते सांगितलं. त्याचा सात्विक जे सांगितलेलं आहे या दोन्ही अध्यायामध्ये त्यांनी जे वर्णन केलं आहे ते ज्ञान, कर्ता, कर्म, बुद्धी, धृती, सुख हे सगळे सात्विक, राजस, तमस तीन प्रकारचे आहेत. त्यातले सात्विक जे आहेत ते तू हो असं सांगितलं. आणि शेवटी त्यांनी ओम तत्सत हे जे आहे याचा विनियोग कसा करायचा हे सगळं वर्णन सांगितलं. आणि 17व्या अध्यायाला पुन्हा गीता संपली. पण पुन्हा 18व्या अध्यायामध्ये हे सगळं जे काही सांगितलेलं आहे ते सगळं पुन्हा कर्मापासून सुरुवात करून यत्र योगेश्वर कृष्णा इथपर्यंत 18व्या अध्यायात सगळं त्याला म्हटलंय किंवा एकाध्यायी गीता असं म्हटलंय. सगळं वाचायला नाही झालं तर मग तो 18वा अध्याय तेवढा वाचा, तो नाही कळला कर्मयोग वाचा, सगळं तुम्हाला कळेल. तेही नाही जमलं तरी मग शेवटी 2 वाचा. त्या ठिकाणी ईश्वर सर्व भूतानां हृद्देशे अर्जुन तिष्ठती हा आणि तमेव शरणं गच्छ सर्व भावेन भारत. आता किती लहान लहान घास करून घ्यायचे, हे नाही जमलं ते कर, ते नाही जमलं ते कर. जसं ध्यानाच्या वेळी त्यांनी सांगितलंय ना, आता चित्तम समाधातुम न शक्नोसी मयि स्थिरम अभ्यास योगेन ततो माम इच्छाप्तुम धनंजय. अभ्यास कर, अभ्यासेप्य समर्थोसी मत कर्म परमो भव मदर्थमापि कर्माणि कुर्वन् सिद्धिम अवाप्स्यसि. अरे माझ्यासाठी कर्म कर, नाही ना सर्व कर्म फलत्यागम ततः कुरु यतात्मवान. अरे सर्व कर्म फलाचा त्याग तरी कर. म्हणजे किती प्रकाराने भगवंतानी सांगावं तरी आपल्या लक्षात काय येत नाही. तर त्याचा अर्थच असा आहे की जोपर्यंत संसारात गुंतलेलो आहोत, संसार करायचा आहे पण गुंतायचं नाही, तिथं जोपर्यंत गुंतलेलो आहोत तोपर्यंत या ग्रंथांचा अर्थ कळणार नाही, साधना कळणार नाही. पण हे जर समजून घ्यायचं असेल तर सद्गुरु कृपा आणि साधना ही जर आपण करत गेलो तर या ग्रंथातला एकेका शब्दाचा अर्थ आपल्याला उलगडत जातो. आणि भगवंताचं आश्वासन जे आहे, मामे वैश्यसी सत्यम ते प्रतिजाने प्रियोसी मे, तू मला प्रिय आहेस. आपण तसे तसे प्रिय होत जातो भगवंताला, हे करायला लागलो की. आणि मग एक दिवस असा उजाडेल की आपण भगवंताशी एकरूप होऊन गेलेलो आहे, बस या ठिकाणी आपल्या आयुष्याची समाप्ती. मग राहिला तो मनुष्य, तो महापुरुष, तर आता राहिलो उपकारापुरता. मग लोकांना काही हवं असेल तर सांगण्यापुरता कोणी आलं सांगा, नाही आलं तर आपल्या आनंदात मस्त तो असतो. अशी स्थिती प्रत्येक जीवाला प्राप्त करून घेता येईल, तसा घेण्याचा आपण प्रयत्न करूया. त्याला भगवंतांचे आशीर्वाद मागूया. हरि ओम तत्सत. नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. ओम ओम ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीथा मा गृधः कस्य स्विद्धनम्. ओम शांती शांती शांती.
हरे हरे हरे. गुरुदेव माऊली ज्ञानोबा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय, सब संतन की जय, जय जय रघुवीर समर्थ.